काय करताय बसले मोबाईल पाहू शकतो म्हणले ते आ, मी काय म्हणत होते आता दोन दिवसांनी जायचं आपल्याला वास्तू शांतीला माझ्या घरी मग काय न्यायचं ठरवलं आता माहिती अडचण चालू आहे दे खुर्च्या देऊन दोन खुर्च्या न्यायचे बाई मग मा? माझा विचार चालू होता काहीतरी काही तिने मोठं काय सोफा बी पण नेला असतं चांगला नाही तर डायनिंग टेबल नेलं असतं अरे पण आता सध्या नंतर दिले काय नाव टाकायसाठी तिथं मग नंतर देऊन काय फायदा येऊ सगळे पाहुणे नको का आपलं पण तुझं मानपण होत नाही का मग मग तुला खाली बघावं लागतं का मग आता सगळे चांगल्या वस्तू आणतील आणि मी दोन खुर्च्या घेऊन जायचे का तिथं हजार दोन हजारच्या अरे वस्तूचे ना वस्तू दिली म्हणजे काय पाहिजे अजून नाही मला डायनिंग टेबल नाही तर सोपा आहे बाकी मला माहित नाही काही जे विचार चाललेत ना ते थांबेव तुझ्या पद्धतीने बघ माझ्या पद्धतीने माझ्याकडे कुठे पैसे पैसे नाही ना नाही तर म्हणलं माणसाने गबासावा मग तुमच्याकडे असते तुमचं राहतो माझ्या घर जायचं म्हणलं असं कटकिट का घालता म्हणले का तुला म्हणलं ना बोल बघ आपण तू माझ्यापाशी बसूस तर ना तुझे काम बघ आवरले सगळे काम आता दोन दिवसावर जायचे पैसे लागत होते ना बचत गटाची गोळा करून आणले हा बोल अडचण होती मग मागितलं होता मी बचत गट गोळा केले लोकांकडून आता आणून दिले ते बर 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 जाऊ नाही नको गाया व उपाशी तर खायला नाही काय नाही त्यांना कुठे करायची राहिली जातो नाही बर बर येऊ का मग आता आले ना पैसे आता न्यायच ना म्हणजे पैसे काय त्यासाठी लागत आहेत काय मग तुम्हाला कशाला पाहिजे पैसे अरे रानात काय पेरायचं मग रानात पेरू आपण पेरू कधी आता पाऊस आता वापशाला आता पाच पाऊस संपला दोन दिवसांनी वापसा येईल आधी पेरायचं बघा तो वास्तुशांतीला जायचं आणि तिथे गेलं इथं पेरायचं काय मग जाऊ नको कमी कुठं वास्तुशांत मी असं म्हणलं तुला हे मी मी सांगते काय ते खुर्च्या घेऊन जाणार नाही तू माझ्यापासून एक काम कर उठ तुझ्या पद्धतीने तुला सोय करता आली तर कर नाही तर आणि खुर्च्या घेऊन येणार आहे मी आणि तू वाटल्यास आत्ताच बनले तरी गेले तरी चालेल जाऊ दे न्यायच्या असेल तर मग मी नाही नाही जना जा असं कसं मा तुला बघितलं पाहिजे काय काय येणार आहे काय नाही आणणार आहे ना तुला माहित सगळ्यांचं लिस्ट तुला दोन दोन घर चालवायचे असते त्यांचं बी घरातलं बघितलं पाहिजे आपलं बी बघितलं पाहिजे दोन दोन घर चालवायचे म्हणजे मग तिथलं बी बघ तिथं काय येणार आहे ती बी माहित पाहिजे तुला कोण कोण आणणार आहे माहित झालंय आणि इथं आपल्याला काय लागतंय तिने माहित हो तुला मग चर्चा सांगतात की असं असं आणणार आहे सांगणार आहे ना तू एक काम कर तू बघू मग तू इथं बस झोप काढ इथं मी जातो काही न्यायचं म्हणलं काशीच किटकिट या माणसाची पावसाने काय सुधरनाच पावसाच उघड्या पेरी काय पेरायचं तेच विचारायचं होतं आता पेरे मुगाची चालू आहे बाजरीची चालू आहे मुगन पेरे अन्न आपल्याकडे सगळा कांदा आहे मग कांद्याचं रोप विकत घ्यायचं का नाही आपलं तर जळून गेलं पहिले पावसामुळे ती थोडं इगारले माझं काय म्हणणं आहे आपण रोप विकत आणि दोन एकर लावून टाकू आणि ते वास्तू शांती जायचं होतं ना अगं मग जाता येईल की करावं पिरा फिरी करावं लागतो मग लागूड केली नाही दोन दिवसांनी जायचं ना तिला जाऊन दे तिचा हट्ट काय मी म्हणलं दोन खुर्च्या घेऊन देऊ ती म्हणे साईड द्यायचं एवढे पैशाच्या तारमळ असून काय एवढं सांग दोन खुर्ची घेऊन काय करायचं सांग आपला हातरून असेल तसंच पायपास राहायचं आपले तारमळ म्हणजे तेवढंच लय झालं आपल्या इच्छा हा माझ्या घरी काय द्यायचं म्हणलं की आपली तारांबळच राहतील मग तुझ्या मनाला लय मोठं द्यायचं काय हाती एवढं मग सोफा सेट आणि डायनिंग टेबल काहीतरी आता आमचा विषय काय चाललाय तो डोक्यातलं काय खोळ ना तुला सांगितलेलं कळत नाही अगं मड जरी असलं तरी जाकून ठेवतात आणि पेरा पिरी आधी करतात आणि तू पेरा पिरी ठेवून म्हणते मला तिकडं जायचं तू एक म्हणलं तर त्या मी तर तिने सावडीने जायला पाहिजे लोकांच्या बाळात तिथं सावडीने एक पूर्ण झालं पाहिजे नाही तर मग टोळी लावा ला लागेल ला माहितीये तुला पण तू कांदा लावून घ्यावा लागेल आपलं लागवडीच बघ आवनीच रोप आणू आपण अरे बापूया तुझा फोन नाही काय नाही अरे खूप यावं आई काय झालं सकाळी ना त्यांचं अचानक चा पोट दुखायला लागलं आणि मग आम्ही त्यांना दवाखान्यात नेलं पण दाखवण्यात त्यांची सोनोग्राफी केली मग त्यांना ते आणि ऑपरेशन करायला सांगितलं आणि पैसेच नाही एवढे माझ्याकडं वीस हजार रुपये घेतले शिवाय आतच घेणार नाहीत ते शेळके हॉस्पिटलला तर एवढे अर्जंट आणायचे कुठून पैसे त्यांनी लय अर्जंट पैसे आणायचं सांगितले मग वहिनीला म्हणलं बघा काय करायचं ते मग आता आपल्याकडे तरी कुठं पैसे आहे हा पैसे नाही पण ते आपल्या दारात आले मग आता दाजींचं एवढं दुखत आहे म्हणलं आपलं जाणं काम आहे एक काम करा मी ना आमचं रोपाच बघून येतो ही नेमकाच बचत गट उचलला होता नेमकं आता वीस हजार रुपये आता ते कांदे ते लावायचं होतं ते अगं लाव की तुला नंदा बाळांचं द्यायचं म्हणलं की तुझा पोटचा उठला का मी काय करतो मला दोनशे दोनशे ठेवतो पेट्रोल टाकून मी दुसरे अर्जंट जा मी आलो मागून काढतो आई चल येते मी नंतर आलो मी मागून त्यांना द्यायला बरं पैसे आले तुमच्याकडं आब म्हणलंच होत ना नंदा बाळाला म्हणलं की तुमचं नंदा बाळाला माझ्या घरी द्यायचं म्हणलं की पोट दुखत आहे का मग बुडतीचा पाय बुडती डावात इकडं पाहण्याचं दुखत आहे पण मला सांगाला जर त्यांचं ऑपरेशन नाही झालं ते दुखत किती राहील ते टोचत हाय ना त्यांना पण सात सासर देतील म्हणून ते डावात आले ना हा नाही सगळ्या गोष्टीला त्यांना काही नसतं इथंच येत मला यायचं म्हणलं का तुम्ही दोघं ते काम होऊन ऑपरेशनचं तुला एक कळत नाही का तुला पैसे दिले म्हणून तुला सण व्हाय नाही सण व्हाय ना म्हणणे म्हणजे मन त्यांना आले आले तुम्ही काही पैसे दिले अरे मग त्यांचं काय चाललंय काय त्यांचं दुख नाही म्हणायला काय मग आमच्या घरी काय चाललंय मग काय चाललंय त्यांचं तू दमगी इकडे वास्तु शेन अजून चार दिवसा मोर आहे इथं मनुष्य आडमिट आहे याच काय ग नांदा बाळाला दिलेला खापाना कसं तोला आणि तिने जर तिने तिला जर काही बोलली ना मागून पडून मग तुला सांगू तुम्ही हा द्या तुम्हाला काय द्यायचं उठून नाही विचारलं का म्हणजे काय पेन कधी आणून दिलो मग ते गाय गडबडत होते जीव गुतलाय तुला त्या खुर्च्या आपल्याच आपल्या घरच्या खुर्च्या नेला त्यांना तुमच्या बाबीला काय आहे द्या मला काय घेऊन दे ना मी जाते निघून तर तुम्हाला काय करायचंय निघून जाते परत कुठे जाशील काय नाटकं लावले ते तसेच हातपाय आपटी नको तिच्या नादी लागतो चढ जाईन चाललंय काय तिकडे दाजीला ऍडमिट केलेलं बघायचं मी म्हणतो का त्याचा रस तसलं कळा नसतं आपलं हित गुज कळा ना आपल्या नांदाव्याचं आप दुःख होतंय काय होत आहे तिला सारी तिकड मायारची वड आहे काय करावं तिला तिला तुला एवढंच नसतं ना तर तुला मी सोडून येतो स्वतः हा या सोडून हा तू सोडून येतो मी सोडून नाही आपलं पाय पाय जाईस तीन कसं जायचं तसं तिच्या मनावा बाबा तीन जाऊ जाऊ दे तक मागची पिसर रातच नसते आज त्यांच्याकडे काही मागितलं का अशीच करते माय पोरीला द्यायचं म्हणलं बरोबर द्या सगळं सुरू काय कशाला आले माझी मागं तुम्ही कशाला आले माझी द्या ना तुम्हाला काय नाही मागे चालले तिकडं माझं लगेच मग कुणाचं भरायच तिथंच मायरात तुम्हाला कशाला नेऊन मी तुमच्या घरी तुम्हाला पण माझ्या घरी सोफा सेट न्यायचं नाही काय एवढं पोटा दुखायला अरे सोफा सेट काय एवढा महत्वाचा नाही काय काय आतापर्यंत डायरेक्ट सोफा सेट वर झोपली दिल्याने काय होत दिल्याने काय होत आता नाही परिस्थितीत देऊन परिस्थिती नसती तुझ्याला सावकार रोखून पैसे घेऊनच दिले पाहिजे बचत गट तुला पा, माहिती दोन रुपये दीड रुपये टक्के मी आणला मी मी म्हणल्या तुम्हाला बचत चे पैसे द्या म्हणून बचत गटाचे पैसे मी आता दहा जरा टाय माल दिलेत त्यांना मी हा मग मा, तुम्हाला माहितच होत दाजील द्यायचे म्हणून तुम्ही तुझं त्या खुर्चीत निर्जीव वस्तूत घालायचं माणूस गेला तरी जमन अहो पण त्यांच्या घरी आहे ना माणसं ते बघतील ना काय बघतील त्यांच्या घरच्या माणसांना त्याच्यावर बसल्याशिवाय त्यांना काय असं बुरा लाग लागत नाही का अहो काय झालं की तुमची बहिणीतच येते आणि मी तिथं न्यायचं म्हणलं की तुमचं मी सोडून दुसरं कोणी आहे का मग मला पण आई वडील सोडून दुसरं कोण मला पण देणं भाग आई वडील सध्या झोपत येईन कुठंतरी बाजाव झोपत येईन असं काही नाही की त्याच्यावर सोप्यावर बसले होते त्यांचं लय चांगलं होणार आहे दिन मी माय परिस्थिती ना बाजावर झोपत म्हणून मला द्यायचंय कांदा गेले मी अजून डबल देतो पण सध्या तू विचार कर जरा आणि जर हातपाय आपल्या जायचंच असेल ना पंधरा दिवस बाजूला तुमची किटकिट ऐकायला कोणता कपट माझ ती बी जाशील घेऊन कपट कशाला घेऊन जा माझे कपडे नेते मी राहा तुम्ही तुमच्या आई तुम्ही काय द्यायचं बहिणीला द्या मला काय माहिती सगळं द्या सगळं चाललंय मी जास्ट परत येऊ नको खर्चिल सुद्धा एखाद्याला भावाल न्यायला ये हा येतील न्यायला भाऊ तुम माझे माहेर त्यांच कशाला काढते तुम्ही मग कोण माझं कशाला काढते तुम्ही भावाल न्यायला याला न्यायला ये जायला मी माझी माझ्या त्यांना दिसू द्या जावायची काहीच जावायला असं माहिती का मी वास्तू शांतीला गेले त्या खुर्च्या नेल्या तुमची इज्जत जाईल नाही नेल्या बरं ते चल ती काहीच नको मला माहिती ना तुम्ही मला काही देणार नाही ने नेला मी जातच नाही मग जाऊ दे जाते कुठं निघून जाते मी जाते मायरी पण जात नाही मी तिथं तुम्ही तोंड घेते चल म्हणून मायरी पण जात नाही कुठं राहीन काही करीन तुम्ही तिकडे सुद्धा येते माग माग तोंड घे नाही मला बिखर लावले काय भिकायलाय मला एवढं आता कशा करता ना तिचा जीव त्या खोडच्या देवण तिला परिस्थिती समजा काही समजा नॉनसेन्स फोन तुला काही कळत दुखणं बान काय हाय का नाही काही पण आता दरवर्षी माझ्या घरी काही नाही परिस्थिती तिथेच काय येऊन अडकते तुला येऊन जाऊन मायाराची कशी गवड जर लोकांच्या वेळ असते डबे मी गेले असते रानात खुरपायला फिरपायला सा सावड करायला काय काय काम करून बोंब पाडले मला माहिती काय केलं दोन टुप टुप इकडे हल मला राहतच नाही मला जाऊ बरं कशाला बडबड करत मी राहतच नाही काम करते बोलली तो बोलली परत बोलायचं नाही असलं नाही का कुठे नाही कुठं जायचं नवरा केला मला नांदावं लागतं नवऱ्या नीट राहिला पाहिजे ना मग नवऱ्यांनी टंडत नाही का म्हणजे तू त्याला ओळखा मुलाची बाजू मला कोणाशी डोकं लावायचं चालले मी करा काय तू ऐक ना धोका दुखत मग त्याने पैसे दिले म्हणून तू एवढी तंडते ना तुला बाळाची किंमत आहे का मग माझ्या मायाची किंमत नाही अगं पण अजून मोर चार दिवस तारीख मोर रे वाजतो काची बऱ्या माणसाने बारीक विचार करायला पाहिजे हाय का माहिती आणि म्हणून मी चालेल मी राहिले मी राहिले कुठं जायचे का आता काय हा राहत उद्योग बघायचा गणगत बघायचं अजून वास्तू एवढं तर तिने पिशी भरलेली जाऊन तिला हा अजिबात नाही तिथे जायचं विचार करून जा तेव्हा अजून कसे बोलताय अगं मग ते नवरा आहे बोलल तरी उरे तिने ऐकून घ्यावा जाऊ दे आता चालले मी रानात आता पिशी भरलेले माझे कपडे भरलेले खो बाय तारा कुशल पिशी भरून निघाली चालली गीती हा काय नवीन थळीच्या कार्ट्यांचं खरं नवऱ्याला तर शब्दाला शब्द माघारी देते बाळाला करायचं म्हणलं की पार हात पाय ती एवढा असतं का पुढे येड्यावरी बघते ना कुठं जाते आता